काल माझ्या एका स्टुडंटचा मेसेज आला आणि म्हणाले की मॅम फार टेन्शन आलं आहे मला. म्हटलं आता काय झालं आणखी टेन्शन यायला. ती बोलली की काल गावी गेले होते आणि गावी एक फंक्शन होता जिथे आमचे सगळे रिलेटिव्ज वगैरे येणार होते, जवळचे जे लोक आहेत ते सगळे येणार होते आणि मग मोठा जेवणाचा वगैरे कार्यक्रम होता. सो घरी एवढ्या लोकांचा स्वयंपाक करणं वगैरे सगळी कामं होती, धावपळ होती. पण एक्झाम तोंडावरती आहे तर मी माझ्या मिस्टरांना ऑलरेडी तसं बोलले होते की म्हणजे मी येईन, काम करू लागेन, पण मला फारसं तिथे नाही थांबता येणार कारण मला परत माझ्या अभ्यासामध्ये यायचं आणि गावी गेले की माझं रुटीन कम्प्लिटली बिघडतं. मी म्हटलं मग नक्की झालं काय? तर म्हणे मी गेले, मग तिथे गेल्यानंतर माझे मिस्टर पण बोलले की तू जास्त काही काम करू नको, तू बाळ सांभाळ आणि जे काही तुझं असेल तुला जर वेळ मिळाला तर अभ्यासाचं बघ, अदरवाईज ॲटलिस्ट इकडचं तिकडचं काम कर, जे काही फार मह मोठी कामं असतात जिथे तू गुंतून राहशील, जसं स्वयंपाक वगैरे करणं, तर तिथे बसू नकोस म्हणून. आणि मग म्हणून मी ते काम नाही केलं. पण नंतर मला जाणवायला लागलं की गेल्या गेल्या सगळे तर फार कौतुकाने पाहत होते की शिकतीये, पुढे जॉब करणार आहे, मुलाला छान शिकवलं आहे वगैरे. पण नंतर नंतर मला सगळ्यांच्या नजरेत असं दिसायला लागलं की ही तर काही कामच नाही करत, हिची जाऊ किती काम करतीये, किती धावपळ करतीये. आणि मग मला कुठेतरी असं वाईट असं फील व्हायला लागलं, आतमधून आपल्याला ते फील होतं ना, अपराधीपणाची भावना वगैरे, असं त्या टाईपमध्ये फील व्हायला लागलं. आणि आता मला फार टेन्शन आलं की सगळेजण माझ्याबद्दल काय विचार करत असतील की ही तर काही कामच नाही करत, येते अगदी मॅडमसारखी फिरते आणि निघून जाते वगैरे. मग त्याच्यावरती मला एक स्टोरी आठवली. ॲक्च्युली ती स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर करते. मी तिला फार थोडक्यात त्याचं उत्तर दिलं. पण तुमच्या बाबतीत असं कधी होत असेल की काही रिस्पॉन्सिबिलिटीज आपल्यावरती असतात, काही कामं आपली असतात आणि कधी कधी असं होतं की आपल्याला जसं इतरांना हवं आहे तसं नाही वागता येत किंवा आपण ते सगळं करू शकतो पण आपल्या प्रायोरिटीज वेगळ्या असतात आणि तरीसुद्धा मग या गोष्टीचं टेन्शन आपल्याला राहतं की आता ते माझ्याबद्दल काय विचार करत असतील. सो ही एक छोटीशी स्टोरी तुमच्या तुमच्यासोबत मी शेअर करते. एका हॉटेलमध्ये एक माणूस नेहमी म्हणजे मधून मधून असं जेवायला जायचा आणि तिथल्या वेटरला टिप द्यायचा. आता तो जो मुलगा होता वेटर, तो यायचा आणि ती टिप घेऊन जायचा. पण तो माणूस असं करायचा की टिप देताना त्याच्यासमोर एक पन्नास रुपयाची नोट ठेवायचा आणि एक पाचशे रुपयांची नोट ठेवायचा आणि त्याला म्हणायचा तुला जी मोठी वाटेल ती घेऊन जा. तो मुलगा पन्नास रुपयांची नोट उचलायचा आणि निघून जायचा. एके दिवशी असंच होतं, तो माणूस एका मित्राला घेऊन येतो आणि त्याला म्हणतो तुला माहिती का इथला जो वेटर आहे ना तो अतिशय मूर्ख आहे, त्याला लिहिता वाचता येत नाही, हिशोब वगैरे काही कळत नाही, तुला गंमत दाखवतो. मग तो त्या जेवण वगैरे होतं, तो त्या वेटरला बोलवतो आणि त्याच्यासमोर एक पन्नास रुपयाची नोट ठेवतो आणि एक पाचशे रुपयांची नोट ठेवतो आणि त्याला म्हणतो जी मोठी आहे ती घेऊन जा. मग तो मुलगा पन्नास रुपयांची नोट उचलतो आणि निघून जातो. तो गेला की हे दोघेजण हसतात आणि म्हणतात बघितलं किती मूर्ख आहे तो, मी पाचशे रुपयांची नोट दिली पण त्याने पन्नास रुपयांची नोट उचलली.
आता हे सगळं जे काही चाललेलं असतं हा प्रकार शेजारचा एक माणूस पाहत असतो, शेजारच्या टेबलवरती बसलेला. जेव्हा ते दोन लोक उठून जातात तेव्हा तो माणूस त्या वेटरला बोलून घेतो आणि त्या वेटरला त्या मुलाला विचारतो की तो तुला पाचशे रुपयांची ही नोट देत होता, पन्नास रुपयांची ही नोट होती, तू पाचशे रुपयांची नोट का नाही उचलली? त्याच्यावरती तो वेटर थोडासा हसतो आणि म्हणतो की हा माणूस नेहमी इथे येतो आणि हा सेम गेम, हा सेम खेळ तो माझ्यासोबत खेळतो. एक पान पन्नास रुपयांची नोट ठेवतो, एक पाचशे रुपयांची नोट ठेवतो आणि त्याला असं वाटतं की मी मूर्ख आहे, मी पन्नास रुपयांची नोट उचलली, पण ज्या दिवशी मी पाचशे रुपयांची नोट उचलेन त्या दिवशी खेळ संपलेला असेल. तो जे काही पन्नास रुपये देतो, तो जे काही मी जे काही पा पन्नास रुपये उचलतो ते पन्नास रुपये उचलून उचलून आत्तापर्यंत मी जवळपास पाच हजार रुपये माझ्याजवळ साठवलेत आणि ज्या दिवशी मी ही पन्नास रुपये पाचशे रुपयांची नोट उचलेन त्या दिवशी हा खेळ संपलेला असेल. स्टोरीतून शिकायचं काय, प्रत्येक ठिकाणी आपण समजदार असणं, समजदारपणे वागणं हे गरजेचं नसतं. कधी कधी आपण मूर्ख बनून राहणं, आपल्याला काही समजत नाही असं वागणं फार गरजेचं असतं. जर आपल्याला खुश राहायचं असेल तर स्पेसिफिकली आपण आपल्याला फार समजते, आपल्याला फार माहिती आहे, आपल्याला फार सगळ्या गोष्टी जमत आहेत, याच्यात पडायचं नाही. मी तिला फक्त एकच सांगितलं त्या माझ्या स्टुडंटला की ज्या लोकांबद्दल तू आत्ता इतका विचार करते ते लोक तुझ्याबद्दल कुठेतरी डिस्कस करतील आणि सोडून देतील, ते आत्ता तुझा विचार करत बसले असतील का? किंवा तू कसा अभ्यास करत असशील, तुझे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याबद्दल ते डिस्कस करत असतील का? नाही. मग तू त्यांच्याबद्दल इतका विचार का करते? बरं, तुला परत त्या लोकांमध्ये कधी जायचं आहे, कुठल्या तरी एखाद्या फंक्शनलाच जायचं आहे, काही काळासाठी जायचं आहे, त्याचा ताण घेऊन तू कालच्या फंक्शनमध्ये काहीतरी झालं त्याचा विचार आजही करत बसलीस आणि आजचा दिवसही जर अभ्यास करणार नसशील तर ही गोष्ट तुझ्यासाठी योग्य आहे का? तुझ्या प्रायोरिटीज जर तुला माहिती असतील तर तुझ्या प्रायोरिटीजना तू इम्पॉर्टन्स दे आणि त्याच्यानुसार तुझं तुझं काम तू कर. लोकांना काय विचार करायचा आहे हा त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांचा प्रश्न ते सोडवतील, त्याच्यावरती तू विचार करायची गरज नाही. सो तुम्हाला काय वाटतं, लाईफमध्ये अशा सिच्युएशनमध्ये मूर्ख म्हणून राहणं योग्य असतं की प्रत्येक ठिकाणी आपण अगदी समजदार, मला सगळं समजतंय, मला सगळं येते असं वागणं गरजेचं असतं? हे मला comment करून नक्की सांगा. तुम्ही कधी अशा पद्धतीने, म्हणजे समोरचा माणूस म्हणतोय ना असं, तर हां बाबा तुझंच खरं असं म्हणून स्वतःची वेळ वाचवली आहे, स्वतःची एनर्जी वाचवली आहे, असं झालं असेल तर तो प्रसंग नक्की मला कमेंटमध्ये शेअर करा. हा जो काही प्रसंग मी तुम्हाला सांगितला या प्रसंगावरून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे सुद्धा मला सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like आणि share नक्की करा आणि हा असेच व्हिडिओज पाहण्यासाठी WARRIOR OFFICER या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला नक्की subscribe करा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.